नगर तालुक्यातील नागरदेवळे येथील युवकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत अटक केली. सोहेल चांद शेख, सोएब चांद शेख, सोएब हमीद, सय्यद अमीन हुसेन पठाण, साहिल अकबर पठाण, रियाज उर्फ बाबा मुनीर पठाण अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. पुष्कर संतोष शेलार हे नागरदेवळे गावातून त्यांच्या मित्रासोबत किराणा माल घेऊन घरी जात असताना सोहेल चांद शेख आणि त्याच्या इतर 7 साथीदारांनी तक्रारदार याला तलवार, लाकडी दांडके, लोखंडी गजाने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण केली. तसेच फिर्यादीचा मित्र यास सुद्धा शिवीगाळ दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. या घटनेबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुकुंदनगर येथून आरोपींना ताब्यात घेत अटक केली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, मनोहर गोसावी, दत्तात्रय गव्हाणे, रवींद्र कर्डिले, संतोष खैरे, रोहित मिसाळ, फुरकान शेख, शिवाजी ढाकणे, रणजित जाधव, संतोष लोढे, प्रशांत राठोड, मेघराज कोले, सचिन अडबल, अरुण मोरे यांनी केली.